नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आषाढ महिना चालू झालेला आहे आणि आषाढ महिना विशेष आज आपण सुक्या बोंबीलचा झणझणीत असा ताज्या मसाल्यातला रस्सा इथे बनवून घेणार आहे. अगदी भाकर चुरून खाण्यापासून तर पिण्यापर्यंत हा रस्सा इतका चविष्ट लागतो. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे पटकन वळूया. इथे मी बोंबील घेतलेले. आता आपण किती प्रमाणात किंवा किती लोकांसाठी हा रस्सा बनवणार असाल त्यानुसार तुम्ही बोंबीलचं प्रमाण कमी जास्त इथे करू शकता. बोंबील व्यवस्थित साफ करून छोटे छोटे बोटा इतके आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे. बोंबीलला एक वास असतो, तो वास किंवा समुद्राची रेतीसुद्धा चिटकलेली असते. तर बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ लावून दहा मिनटं चोळून आपल्याला तसंच ठेवायचं आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं. बोंबील आपलं साफ करून झालेलं आहे. मसाल्यासाठी मी इथे धने, जिरे, बडीशेप, खसखस, पांढरे तीळ आणि बेडगी मिरची घेतलेली आहे. कांदा लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे. त्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर आपण इथे मसाल्यासाठी घेतलेले आहे. अगदी आपण हा मसाला ज्या पद्धतीने मटणासाठी बनवतो तसंच आपण इथे बोंबीलचा रस्सा बनवण्यासाठी सुद्धा हाच मसाला इथे वापरणार आहे. मसाला आपल्याला इथे चांगला मीडियम गॅसवरती गवळा गवळा असा भाजून घ्यायचा. तेलाचा वापर अजिबात करायचा नाही कोरडा मसाला भाजताना. त्यामुळे काय होतं, कोरडा असला की त्याची पावडर पटकन मिक्सरला होते. त्यानंतर ना इथे मी दोन कांदे उभे चिरून घेतलेले. पळीभर तेल घालून कांदा चांगला लालसर होईपर्यंत तेलामध्ये आपल्याला इथे भाजून घ्यायचा. कांदा भाजल्याच्या नंतरनं त्यामध्ये आपल्याला दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण मी इथे घेतलेला आहे. हा सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर इथे चांगला भाजून घ्यायचा. कांदा हलकासा लालसर भाजला गेला की त्यामध्ये आपल्याला एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर आपल्याला मसाल्यामध्ये घालून अर्धा चमचाभर मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन तेलामध्ये शिजला जातो. तर इथे मसाला चांगला आपण भाजून घेतलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला मसाला काढून घ्यायचा आणि थंड होऊन द्यायचा. तोपर्यंत आपण इथे कोरडा जो मसाला आपण भाजून घेतला होता खोबऱ्यासकट आपण याला बारीक मिक्सरला कोरडाच वाटून घेणार आहे. कोरडा वाटल्यामुळे काय होतं, याचा चांगली बारीक पावडर होते. त्यानंतर न ओला जो मसाला आहे कांदा टोमॅटो तो आपल्याला यामध्ये घालायचा. अगदीच थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण कांदा आणि टोमॅटोमध्ये ऑलरेडी पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे थोडंसं पाणी घालून एकदम बारीक ग्रेव्हीसारखं आपल्याला हे वाटण इथे वाटून घ्यायचं. वाटण आपलं इथे वाटून तयार झालेलं आहे. त्यानंतर ना आता आपण तडका देऊन घेणार आहे. पळीभर आपल्याला तेल घालायचं. नॉनव्हेजचा कोणताही पदार्थ आपण बनवत असतो तेव्हा तेलाचा वापर थोडासा आपण जास्त करत असतो. पळीभर मोठी पळीभर तेल घालून जिरी फक्त मी इथे घातलेली आणि बारीक चिरलेला कांदा घालून लालसर असा कांदा आपल्याला इथे तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर ना बोंबील आपल्याला यामध्ये घालायचं आणि बोंबीलसुद्धा आपल्याला कांद्याबरोबर तेलामध्ये चांगलं दोन तीन मिनटं परतून घ्यायचं. म्हणजे काय होतं, तेलामध्येच बोंबील थोडेसे शिजले जातात आणि बोंबीलचा एक वास असतो तो सुद्धा निघून जातो. मसाल्यामध्ये हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, कांदा लसूण मसाला, गरम मसाला घालायचा आहे, घरगुती जो मिक्स मसाला असतो तो घालायचा आहे, थोडासा हिंग घातलेला आहे आणि अर्धा चमच्याभर आपल्याला मटण मसाला घालून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपल्याला बोंबीलमध्ये मसाला चांगला हलवून घ्यायचा आणि त्यानंतर केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला वाटण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायचं. थोडंसं इथे वाटलंच तर पाणी घालायचं, म्हणजे मसाला परतून घेताना अजिबात जळणार नाही. पाणी घालून हलवलं की त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आणि अगदीच दोन तीन मिनटं आपल्याला वाफेवरती तेल सुटेपर्यंत मसाला चांगला इथे परतून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकताय छान असा परतला गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. आता इथे रस्सा आपल्याला किती पातळ किंवा घट्ट करायचा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. व्यवस्थित आपल्याला मसाल्यामध्ये पाणी घातल्याच्या नंतर हलवून घ्यायचा. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित रस्सा आपल्याला इथे हलवून घ्यायचा. आता इथे बोंबील आपण तेलामध्ये सुद्धा परतलेले आहे, मसाला परतताना सुद्धा बोंबील आपण इथे तेलामध्ये परतलेले आहे, त्यामुळे झाकण अजिबात ठेवायचं नाही. दहा मिनटं रस्सा असंच उकळता ठेवायचा. बघू शकताय दहा मिनटानंतर रस्स्याला एक चांगली तरी आलेली आहे, बोंबील चांगले शिजले गेलेले. इथे बोंबील जास्त शिजवायचे नाही, नाहीतर बोंबीलचा पूर्ण गाळ होतो, म्हणून बोंबील अगदी अलगद असे शिजवून घ्यायचे. तर इथे झाला आपला झणझणीत असा आखाड स्पेशल सुक्या बोंबीलचा रस्सा बनवून तयार. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवली. आवडली असेल तर लाईक.